आदित्य ठाकरेंनी घेतलं हडपसरमधील पंडित जवाहरलाल मंडळाच्या गणपतीचं दर्शन. यावेळी आदित्य ठाकरे, आमदार महादेव बाबर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संजय मोरे, उपशहर प्रमुख समीर तुपे, हडपसर विभाग प्रमुख राजेंद्र बाबर, दादा पायगुडे, पंडित जवाहरलाल मित्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. हडपसरमधील पंडित जवाहरलाल मंडळाच्या शारदा गणपतीची आरती करून आदित्य ठाकरे यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर हडपसरमधील कामधेनू मित्र मंडळाने पूर्व भागातील सर्वात भव्य असा शंकर महाराज जन्म आणि प्रकट सोहळ्याचा देखावा सादर केला होता. याच मंडळाची आरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संजय मोरे यांच्या हस्ते झाली. त्यावेळी आदित्य ठाकरे यांचा हडपसर दौरा म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी जागा वाटपात शिवसेनेला मिळेल, आम्ही सर्व शिवसैनिक विजय खेचत आणू, असा विश्वास यावेळी हडपसर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांकडून बोलला जात होता.
खरं तर आता आमची इच्छा प्रामाणिक आहे की हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळावा आणि ही येणारी निवडणूक ही विकासावरती आणि काम करणाऱ्या माणसाचा या भागामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून निवडून यावा, अशी आमचा या सगळ्या भागचा एक उद्दिष्ट किंवा एक शिवसैनिकांची एक भावना आहे. पण ती शेवटी तीनही पक्षाचं या ठिकाणी महाविकास आघाडी आहे, त्याच्यामध्ये वरिष्ठ काय निर्णय घेतील तो घेतील, पण आम्ही तरी या मतदारसंघासाठी खूप आग्रही आहे.
ठाकरे हडपसर मतदारसंघाच्या दौऱ्यावर आले, त्यामुळं आमच्या आशा पल्लवित झाल्या आहेत की हा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेला सुटेल अशी आमची अपेक्षा आहे, आशा आहे. आणि म्हणूनच आदित्य साहेब या ठिकाणी आले. या ठिकाणी म्हणून गणरायाच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊन पुन्हा एकदा प्रार्थना करू की साहेब, आम्हाला हा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेसाठी द्यावा, ही नम्र विनंती. परंतु फक्त साहेबच मंत्री म्हणून नाही, तर या भागातले समीर अण्णा तुपे जे नगरसेवक म्हणून सुद्धा निवडून येतील, त्यानंतरचा पहिला गणपती असेल. या दोघा माननीयांच्या उपस्थितीमध्ये या गणपती बाप्पाची, कामधेनू मित्र मंडळाच्या गणपती बाप्पाची आरती होईल अशी ग्वाही देतो.
यावेळी उपशहर प्रमुख समीर तुपे, हडपसर विभाग प्रमुख राजेंद्र बाबर, दादा पायगुडे, उद्योजक सुनील दाभाडे आदी उपस्थित होते. मंडळाच्या वतीने अध्यक्ष शिवकुमार कद्रे, अमर चौधरी, गणेश झेंडे, अभिजित ससाणे यांनी उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला. किशोर सुतार यांनी सूत्रसंचालन केले.